संत नामदेव महाराज यांची पारंपरिक मूर्ती असलेल्या कुंभोज येथील हनुमान मंदिरात आज त्यांचा वार्षिक समाधी सोहळ्याचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाला. समस्त शिंपी समाजातील भाविकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्यात धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमाची सुरुवात पहाटे काकड आरतीने झाली. त्यानंतर अभिषेक, हरिपाठ आणि कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये भाविकांनी सहभाग घेतला. या सोहळ्यात अनेक नामवंत कीर्तनकारांनी आपल्या प्रभावी वाणीनं संत नामदेवांच्या जीवनकार्याचा गौरव केला. संत शिरोमणी समस्त नामदेव महाराज शिंपी समाज व कुंभोज व स्थानिक प्रशासन, मंदिर समिती यांच्यातर्फे चोख व्यवस्था करण्यात आली होती. शिष्य आणि वारकरी मंडळींनी एकत्र येत हरिनामाचा गजर केला. अनेक भाविक दूरदूरवरून या सोहळ्यासाठी आले होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद चिंगे.